फार पूर्वी शेतमळ्यातल्या विहिरीवर मोट बांधायचे आणि ही मोट चालवून विहिरीचं पाणी शेतमळ्यांना पुरवायचे. अशा या मोटेविषयी छान कविता एक आमच्या प्राथमिक शालेय अभ्यासक्रमात होती, ती आपणास मी आता ऐकवतो. मोट चालली मळ्यात करीते चाक तिचे कुरकुर, गीत ऐकुया बांधावरती चला राव खिनभर. बांधावरती आडदांड हा पसरे दुध भोपळा, गवार भेंडी उभी बाजूला फुलवर जोगावला. शाळू आंबा कुठे त्यावरी राघूची पैरवी, आंबेराई मध्ये पलीकडे पावा कुणी वाजवी. कान उभारून गान ऐकती माळावरली गुर, गीत ऐकुया बांधावरती चला राव खिनभर. मोट चालली मळ्यात करीते चाक तिचे कुरकुर, गीत ऐकुया बांधावरती चला राव खिनभर. धन्यवाद.